समीर चौगुले यांना आम्ही कॉमेडी रत्न आणि दत्तू मोरे यांना आम्ही कॉमेडीचा सागरगोटा हा पुरस्कार प्रदान करणार आहोत आणि तेही आमच्या महाराणी महाराणी काटेवंती यांच्या हस्ते. या पुरस्काराचं स्वरूप आहे मानाची शाल, मानाची पगडी आणि पाच लाख रुपये रोख. पाच लाख.
थांब ना जरा. अरे थांब, अरे हो ना, थांब जरा. सेलिब्रिटी आहेस ना, तसा वाग ना. कळतंय का तुला? नेहमी हेच म्हणतो मी तुम्हाला, ही जनरेशनचा हाच प्रॉब्लेम आहे. म्हणून तुला सागरगोटा पुरस्कार मिळतो, मला रत्न मिळतो. लक्षात आलं का? फरक कळतोय का तुला?
पण नाही दादा, मी ना ऍक्टिंगकडे फोकस करून असतो दादा. हे पुरस्कार वगैरे ठीक आहे, मला फार पटत नाही दादा.
मला पटतंय, मी पुरस्काराच्या मागे असं म्हणायचंय तुला.
नाही तसं नाही दादा, पण अ, कसं आहे दादा, सातत्य महत्वाचं आहे. पुरस्कार वगैरे काय मिळत राहतात.
मग घरी जा, चल घरी जा. जा ना, घरी जा ना तुम्ही.
महाराष्ट्राची हास्यजत्रा, नवा कोरा सीझन, सोमवार ते बुधवार रात्री साडेनऊ वाजता सोनी मराठीवर.